मंडळी, ही आम्हाला बघा वानर सेना भेटलेली आहे. भक्त मंडळीला पकडून त्यांच्या हातात ज्या बॅग आहेत त्या हिसकवत आहेत, त्या पकडून हिसकावून खायचे जे पदार्थ आहेत ते काढतात. मुक्ताबाई या स्थान दर्शनासाठी जात असताना हे भेटलेली वानर सेना.
श्री क्षेत्र मुक्ताबाई संस्थान सालबर्डी. दंडवत प्रणाम.
मुक्ताबाईच्या गुंफेतील पूजा आरोगणा स्थान आपण वंदन करतोय, लीळा पाहतोय. मुक्ताबाई श्री क्षेत्र सालबर्डी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम,
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हे पहा मंडळी, भक्तांसोबत कसे वानर येत आहेत आणि बॅग घेऊन बॅगा घेऊन बॅगा घेऊन त्यांचे खाण्यासाठी पळत आहेत. ह्या वानरीचं पिल्लू पहा किती छोटा आहे. हे पहा बघा, सालबर्डी येथील मुक्ताबाई मंदिराच्या बाहेर ही वानरे भक्तजनांना लुटत आहेत, म्हणून त्यांना खायला बिस्किट हे पहा हे घेऊन गेलं. त्याचं पिल्लू पहा. चल बंदर मामा, हे बघा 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 कसे अटॅक करतायत. हे बघा कसा अटॅक करतायत.
काय पाहिजे तुला? बरोबर बरोबर बरोबर
हे पहा बघा अटॅक करतायत.
उपाराचा काढू नका. आणा इकडे, बस झाला बिस्किट दिल चौकी.
हे पहा, हे पहा.
डबा काढून घेतात होते.